महाराज दिसू लागले. महाराजांची महती फार मोठी होती. संत तुकाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीशी आशीर्वाद दिला होता आणि म्हणून कोणी एका लेखकानं अशी महाराजांबद्दल व्याख्या लिहून ठेवली. ज्यावेळी संत पाठीशी उभे राहतात, परमेश्वर पाठीशी उभा राहतो. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे नेमके कोण? तर चकचकीत उत्तर आहे, नीट ऐका, फक्त कान माझ्याकडे असावे. साडेतीनशे वर्षापूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. गणीम इंग्रज, डच, फ्रेंच यांसारख्या अत्याचाराचा काळ म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यांसारख्या कूटशास्त्राचा कळस म्हणजे शिवबा. सामाजिकता, धार्मिकता अशा विचारांची पवित्र तुळस म्हणजे शिवबा. सर्व धर्म सहिष्णुतेचा अभिमान म्हणजे शिवबा. रयतेसाठी जीवाचं रान म्हणजे शिवबा. त्या कर्दनकाळी मराठ्यांना आलेली जाग म्हणजे शिवबा. त्या अख्ख्या अफजलखानाची शिकार करणारा वाघ म्हणजे शिवबा. अख्ख्या जगावर आदर्श राजाची छाप म्हणजे शिवबा. झोपलेल्या शंड जनतेला चपराक म्हणजे शिवबा. अख्ख्या महाराष्ट्रातील माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. तुमचा, माझा, अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. बोला छत्रपती शिवाजी महाराज के जय. भवानी हर हर. म्हणून संतांचे आशीर्वाद महत्वाचे. सुंदर असं गीत झालं, एकदा जोरदार टाळी वाजवून स्वागत करूया. कुणी एकानं या गायकांना एक हजाराचं बक्षीस दिलंय, याचाही आपण स्वीकार करावा. धन्यवाद ताई.
एकच राजा
इथे जन्मला
शिवनेरी किल्ल्यावर,
शिवनेरी किल्ल्यावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
हो हो, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर.
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर.
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर.
शहाणपणाने लढले मावळे भरोसाच्या राजावर. शहाणपणाने लढले मावळे भरोसाच्या राजावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय, माझ्या देवाचं नाव गाजतंय, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मना मनात भगवा झेंडा दिसल्यावर.
हो हो भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
जात पात ना धर्म मानला जगला माणुसकीवर.
जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर.
आठवण येते मना मनात भगवा झेंडा दिसल्यावर.
हो हो भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
जात पात ना धर्म मानला जगला माणुसकीवर.
जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर.
पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावर.
माझ्या देवाचं
देवाचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावर.
छत्रपती शिवाजी महाराज के जय भवानी. खर तर संत तुकाराम महाराजांच्या कीर्तनात महाराज सुद्धा दंग होऊन जायचे आणि एक प्रसंगही असा सांगितला जातो. खरं पुरावा मला माहिती नाही, पण ऐकून मी सुद्धा आहे, तुम्ही सुद्धा असाल त्या कीर्तनात.